नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांचा आज वाढदिवस. सविस्तर वृत्त. यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाचे आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांचा आज वाढदिवस. परंतु करोना या महामारीचा सध्या वाढत असलेला प्रादुर्भाव पाहता ॲडव्होकेट निलय नाईक यांनी आपल्या सर्व चाहत्यांना सांगितलं की मला घरूनच शुभेच्छा द्या, कोणीही प्रत्यक्ष येऊन भेटायची गरज नाही आणि कोणीही गर्दी करू नये. त्यामुळे सर्व प्रसारमाध्यमामधूनच ॲडव्होकेट निलय नाईक यांना त्यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा दिल्यात. MEN मराठी 24 तासकडून सुद्धा आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा.
बेकरार होके। बार बार। बेकरार होके।